हॅलो मैत्रिणींनो, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. आज आपण बाहेर हातगाड्यावर मिळते तशी पाववड्याची रेसिपी बघणार आहोत. आता आम्ही नाशिककर याला पाववडा असे म्हणतो, पण काही भागात याला उलटा वडापाव किंवा उलट वडापाव असे देखील म्हणतात. तुमच्या भागात या रेसिपीला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे आणि अतिशय चविष्ट आहे. यात आपण चटणी आणि बटाट्याची भाजी भरून हा पाववडा बनवलेला आहे. तसेच यात सोडा न टाकता वरून क्रिस्पी आणि आतून अगदी मऊ अशी आपली ही रेसिपी तयार होते. चला तर मग झटपट होणारी आणि चवीलाही अप्रतिम अशी ही पाववड्याची रेसिपी सुरू करूया. पण अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी तर इथे मी गॅसवर कढई ठेवून घेणार आहे आणि कढईत तेल टाकणार आहे. आता आपण पाववड्यात जी बटाट्याची भाजी बन भरणार आहोत ती आपण आता सर्वात आधी बनवणार आहोत. आता इथे तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकायची आहे आणि मोहरी तडतडली की नंतर त्यात जिरं टाकायचं आहे. आता जिरं तडतडलं की त्यात इथे मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आता हा कांदा या तेलात परतवून घ्यायचा आहे. आता कांद्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे. आता यानंतर यात हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे. नंतर इथे कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत, ते थोडेसे हाताने तोडून घेतलेले आहेत. आता हे सर्व तेलात परतवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य व्यवस्थित परतवून झालं आहे. यानंतर यात हळद टाकायची आहे. नंतर इथे धनेपूड टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि हे सर्व साहित्य तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी बटाटे शिजवून त्याचे साल काढून घेतलेले आहे आणि मी ते डायरेक्ट यात टाकलेले आहे. मी मॅशरने याला मॅश करून घेणार आहे. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्ही थोडेसे बारीक चिरून बटाटे यात घातले तरीही चालेल. आता मी अशा प्रकारे मॅशरने पूर्ण बटाटे मॅश करून घेतलेले आहेत आणि नंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं की यात मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. आता यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता यानंतर आपण पाववड्याची चटणी भरणार आहोत ती बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे पुदिन्याची पानं निवडून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे.
नंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर घेताना शक्यतो अशा प्रकारे कोवळे देठही घ्या, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. नंतर इथे मी पिवळी अशी शेव घेतलेली आहे बारीक, शक्यतो हे टाका, त्यामुळे चटणीला अजून खूप छान टेस्ट येते. आणि जी शेव वापरलेली आहे बारीक तीच शेव वापरायची आहे. नंतर यात हिरवी मिरची टाकायची आहे. आल्याची साल काढून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते टाकायचं आहे. आता इथे मी लिंबूचा रस घेतलेला आहे. त्यानंतर इथे काळं मीठ टाकलेलं आहे आणि आपलं रेग्युलर जे साधं मीठ आहे ते टाकलेलं आहे. तुम्ही दोन्हीपैकी एकच मीठ टाकलं तरीही चालेल. आता हे पाणी न टाकता सर्व आपण इथे मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपली चटणी देखील तयार आहे. आता यानंतर इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि यात आपण तांदळाचं पीठ टाकणार आहे. आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्या पाववड्यात आपण सोडा न टाकता हे क्रिस्पी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे आपले पाववडे वरून खूप छान क्रिस्पी तयार होतात. नंतर यात जिरं टाकायचं आहे आणि ओवा घेतलेला आहे. ओवा थोडासा हाताने अशा प्रकारे क्रश करून टाकायचा आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर अजून खूप छान येतो. नंतर यात हळद टाकायची आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व साहित्य कोरडंच असताना व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आपलं चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित इथे सर्व मिक्स झालेलं आहे. नंतर यात आवश्यकतेनुसार पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचे. आता यात एकाच वेळेस जास्त पाणी टाकायचं नाहीये, थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण भिजवून घेणार आहोत. पीठ आपल्याला जास्त घट्ट नकोय किंवा खूप पातळ देखील नाही नकोय. पाववडा व्यवस्थित यात कोट होईल अशा प्रकारे हे घट्टसर पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे त्याचा ड्रॉप पडतोय, पण खूप पातळ नाहीये असं आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता इथे आपले सर्व वस्तू तयार आहे. चटणी, बटाट्याची भाजी आणि आपलं बॅटर देखील तयार आहे. तर यानंतर इथे मी गॅसवर कढई ठेवून घेणार आहे आणि त्यात तेल टाकायचं आहे. आता यात आपण पाववडा तळण्यास आहोत, त्यासाठी आवश्यक तेवढं तेल टाकून हे तेल गरम करून घ्यायचं आहे. नंतर इथे आपण आता पाववडा तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे पावला अशा प्रकारे मधून कट करून घेतलेला आहे. नंतर त्यात आपली जी ग्रीन चटणी होती ती लावून घ्यायची आहे. आता चटणी व्यवस्थित सर्व कडी पसरवून घ्यायचं आहे. नंतर इथे आपली जी बटाट्याची भाजी होती ती भाजी घ्यायची आहे. ती अशा प्रकारे सर्व बाजूंनी व्यवस्थित एकसारखी पसरवून घ्यायची आहे. आता भाजी आणि चटणी तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकताय. आता इथे सर्व चटणी आणि भाजी भरल्यानंतर अशा प्रकारे पाव पूर्ण आपलं जे बॅटर होतं बेसनचं ते यात कोट करून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी.
आता इथे आपलं हे तयार आहे. यानंतर इथे गॅसवर आपलं तेल देखील व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता अगदी सांभाळून यात आपला जो पाववडा होता तो टाकायचा आहे. आता हे टाकताना थोडी काळजी घ्यायची, कारण आपल्याला चटका देखील लागू शकतोय. आता एक बाजूने व्यवस्थित एक ते दोन मिनिटं हा पाववडा व्यवस्थित तळला जाईल आणि मगच तो पलटवायचा आहे. आता अशा प्रकारे दुसऱ्या बाजूने देखील इथे मी थोडंसं झाऱ्याने दाबून व्यवस्थित तळून घेणार आहे. आता दोन्ही बाजू व्यवस्थित कलर बदलेपर्यंत हे तळून घ्यायचे. गॅस मी कमी ते मध्यमच ठेवलेला आहे, फुल ठेवायचा नाही. आता सर्व बाजूंनी आपला पाववडा अशा प्रकारे मी तळून घेतलेला आहे. तुम्ही कलर बघू शकताय, खूप छान आलेला आहे. आता सर्व बाजूंनी हा आपला पाववडा तयार झालेला आहे. आता इथे आपले सर्व पाववडे खाण्यासाठी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. वरून अतिशय क्रिस्पी आणि आतून चटणी आणि बटाट्याच्या भाजीचा फ्लेवर देखील अप्रतिम आहे. आता इथे आपण टेस्ट करून बघूया. अगदी अप्रतिम अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye.